आहे. कायमस्वरूपी आपला निकाल लागला पाहिजे, कायमस्वरूपी उपाययोजना झाली पाहिजे, अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आपण समोर जात आहोत. सातबारा कोरा करणं हा काही विषय, अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न रोजगार हमी योजनेतून सुटू शकतात, जे जे लोकांवर ठिकाणावर आणलेली आहे. त्यामुळे तुमचा सहभाग अतिशय महत्वाचा आहे. आज हे मौजा पंजाब स्थानापासून, जन्मस्थानापासून शेतकऱ्याने कुठली आत्महत्या करू नये. या महाराष्ट्राच्या पाठीवर जन्माला येणाऱ्या पोरांवरही 60-70 पायाला फोड आले, अनेक थकले, अनेक जण बीपी शुगर आहे, ते चालू शकत नाही, परंतु चालू झाले. केवळ तुम्हाला नाही, ते तुमच्यासाठी जाऊ राहिले आणि तुम्ही जबाबदारीची भूमिका घेतली ते आंदोलन असं तुम्ही या. हा भाग आहे नाईकांचा आणि तुम्ही नाईकांचे पाहिका त्या त्या माणसानं हरित क्रांतीचं स्वप्न झाला. 14 तारखेला सकाळी 11 वाजेपर्यंत याचा याल का तुम्ही सगळेजण? शेतातून ज्यावेळेस माल जाते ना त्यावेळेस
केला आहे म्हणून तुमचे आभार आहे, धन्यवाद आहे. जातीतले लोक एकत्र आले आणि सगळ्या आम्हाला तुम्हाला जीव घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. खरं तर हेच अपेक्षित आहे, आम्हाला सुद्धा हेच अपेक्षित आहे का मला शेतकरी म्हणून जगता येईल का? मी बंजारा म्हणून जगतो, मी पाटील म्हणून जगतो, मी माळी म्हणून जगतो, आम्ही बौद्ध म्हणून जगतो, मी हिंदू म्हणून जगत असतो आणि मी मुसलमान म्हणून पण जगत असतो. पण या सगळ्यामध्ये मला शेतकरी मजूर म्हणून जगता येईल का हे थोडं तपासा. एवढं तपास, काही शिवसेनेचं म्हणून, काही काँग्रेस करत असतो, पण तुमचा आमच्या सगळ्यांचा धंदा शेतीचाच आहे का दुसरा आहे? सगळेचा शेतीचा. मग बंजाराच्या पराठीला काही लाल बोंड लागते का? आणि पाटलाच्या आले काय हिरवं लागते आणि माळ्याच्या आले काय पांढरं लागते का? सारखंच आहे. दुःख सारखे आहे, वेदना सारखे आहे, त्रास सारखा आहे. म्हणजे मुसलमानाने पराठी पेरली तर त्यालाही वखराच लागते, तिलाही फवारे माराच लागते, त्यालाही बोंड येचावंच लागते. आणि मग हे सगळं सारखं आहे तरी आम्ही अलग अलग काऊन आहे? मुळात प्रश्न आहे का आम्ही वेगवेगळे का झालो? कायच्यासाठी वेगवेगळे झालो माहित आहे? गावातल्या सरपंच पदासाठी, गावातल्या ग्रामपंचायत व्हायचं आहे, आम्हाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, कोणाला पंचायत समिती सदस्य व्हायचं आहे, कोणाला आमदार व्हायचं आहे. आणि मग एकमेकांशी कुस्ती खेळतो. आम्ही तिकडे मुंबईत बसणाऱ्याला फायदा होतो, तुम्ही जन्म तुम्ही तुमच्या शेताकडे तुमचं लक्ष राहणार नाही. तुमचं लक्ष काय होईल? सरपंच आपला, आमदार आपला, खासदार आपला, सगळं आपलं. मग आमचं काय? अरे सगळं तुमचं तुमचं म्हणताय, आपलं आपलं म्हणताय, तर आमचं काय भलं झालं? मला मामा मंत्री झाला, पण भाच्याचं काही चांगलं झालं का? झालं का चांगलं? असं कोणी सांगा बरं.
भाच्याचं चांगलं करायचं असेल तर त्याला रेतीचा दोन नंबरचा धंदा करा लागते, त्याच्याशिवाय ते सुधरणार नाही. नाही तर जुव्याचा धंदा टाका लागते, ते दारू विका लागते. शेतीत कोणाचं भलं झालं का हो? मी एका गावात मस्त मोठी बिल्डिंग होती, मी त्याला विचारलं, त्या तर लई टपारी बिल्डिंग बांधली का? काय म्हणलं, तुला कसं काय टिकलं? नाही मला भाऊ मुंबईत आहे ना म्हणे. तो काय करतोय त्यांनी सांगत म्हणे तुम्हाला. म्हणजे प्रॉपर शेतकऱ्याच्या मेहनतीतून घर बांधणं कठीण आहे. प्रॉपर मजुरी करून घर बांधणं कठीण झालं का नाही झालं? एकतर व्याजानं आणावं लागतं. त्या दोन मावल्या आम्हाला भेटल्या, तुमच्या गावच्या होय का काय माहित, 12 एकर का 6 एकर वावर आहे. हा, धानोऱ्याचे आहे. तर ते म्हणत होते 2 एकर सोयाबीन टाकलं, 4 एकर पराठीत तूर टाकली. मी सहज विचारलंय, म्हटलं मग मागच्या वर्षीचे पैसे शिल्लक राहिले असेल ना? ते बाई एवढी खवळली माल्यावर, अरे म्हणे शिल्लक राहिली असती तर मग काय काम केलं असतं. व्याजानं आणले सावकाराकडून. दिवाळीपर्यंत 50,000चे 12,500 द्या लागते. आणि दिवाळी, बरोबर बोलतो का मी, खोटं आहे का? आणि दिवाळीनंतर जर वेळ लागला, डोक्यात कधी येईल बाबा? आमचं आमच्या डोक्यात येत नाही. माझी लूट कशी होतं, मला लुटल्या जातोय का, आम्हाला आमच्या मुद्द्यापासून दूर कसं नेलं जातं, हे जेपर्यंत माले पाय तुटले तर काही फायदा नाही ना भाऊ, काय फायदा आहे? आणि पाणी सुरू होतं वांगावर, आता ऊन सुरू आहे, असं वाटलं पाणी बरं होतं चाल. 85 नाही, 90 किलोमीटर पापड वाढवण्यापासून चालत चालत सकाळी तर असं वाटतं गाडीत बसान पयाव आले, कारण आम्हाला काही सवय आहे का हो? तुम्हाला वाटते का बा हा याच्यातलाच आहे? अहो आम्हाला बरं आहे ना घरचं त्या मानानं. बा, बंजाराचं भलं झालं पाहिजे. नंतर याच्यासाठी आलो का मी? मला माहित आहे शेतकऱ्याचं भलं झालं का अख्ख्या गावाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. अख्ख्या गावाचं भलं.